लहानपणी सर्वांचंच स्वप्न असतं की मी खूप शिकीन, खूप मोठा बनीन, चांगली नोकरी करीन आणि माझं नाव कमवीन. परंतु एक सर्वे केला आणि त्या सर्वेच्या मते भारतातून साधारणतः दर वर्षाला एक करोड लोक ग्रॅज्युएशन पास होत असतात आणि त्या एक करोड लोकांना शासकीय म्हणा किंवा प्रायव्हेट सेक्टर म्हणा, कुठेही नोकरी लागणे सहज शक्य नाही आहे, अजिबात नाही आहे. हा विचार प्रत्येक तरुण मुला आणि मुलींनी केला पाहिजे. आता जेव्हा आपण शिकत असतो त्यावेळेला आई वडिलांना आपण जेव्हा म्हणतो की मी एम पी एस सीच्या परीक्षेचा अभ्यास करतो, मी यू पी एस सीच्या परीक्षेचा अभ्यास करतो किंवा मी इंजिनिअरिंगचा अभ्यास करतो, लगेच आई वडील किती खर्च असू दे ते करायला तयार असतात, बरोबर. पण त्याचबरोबर तोच विद्यार्थी जेव्हा बोलतो की मी बिझनेस करतो, तर वडील म्हणतात तुझ्या बापाने पण कधी बिझनेस केले नाही तर तू काय करणार. म्हणजे या बघण्याचा दृष्टिकोन हा पूर्णतः निगेटिव्ह झालेला आहे. पण तो आताचं काय आहे माहिती आहे काय, तुम्ही नुसतं ग्रॅज्युएशन केलं तर तुम्ही कमवायला मोकळे झालात असं नाही आहे. कारण काय आहे की जिथे ज्या व्यक्तीची कॅपॅसिटी सत्तर ते ऐंशी हजार रुपये मंथली कमवण्याची आहे, परंतु तिथेच एखादा व्यक्ती वीस हजार रुपयाची नोकरी करतो, ॲडजस्टमेंट करतो. कारण काय त्याला माहिती आहे जर मी इथे या सीटवरती जर उपलब्धी दाखवली नाही, बरोबर ना, तर तिथे दुसरा कोणतरी येऊन बसेल आणि तो ॲडजस्टमेंटमध्येच लाईफ जगतो. आणि आताचा जमाना कसा आहे माहिती आहे काय की स्किल, तुमचं शिक्षणापेक्षा जास्त स्किलला डिमांड आहे. तुम्ही जेवढं स्किल तुमच्याकडे आहे, तुमचे एफर्ट जेवढे दाखवणार तेवढे तुम्ही पैसे कमवणार. सोशल मीडियाचा जमाना आहे. सोशल मीडियामध्ये जे तुम्ही त्याच्यामध्ये खतपाणी टाकाल, जेवढं तुमचं नॉलेज वाढवाल, जेवढंच तुम्ही समोर याल मीडियासमोर, जेवढं तुम्ही मार्केटिंग लाईनमध्ये जाणार, तर तुम्हाला खूप सारे पैसे मिळणार. तुम्ही महिन्याला एक लाख रुपये सहज कमवू शकता. पण ते स्किल डेव्हलपमेंट केली पाहिजे, माइंडसेट केला पाहिजे. माइंडसेट हा पैसेवाला बनण्याचा केला पाहिजे, तरच तुम्ही पुढे जाणार आहेत. जर तुम्ही तुमचा माइंडसेट हा पन्नास हजाराच्या आतमध्येच आहे, तुमचे मित्रपरिवार हे पन्नास हजाराच्या आतमध्ये वीस तीस हजाराचे आहेत, तर तुम्ही माइंडसेट तुमचा कधीच हायर लेवलचा जाणार नाही आहे. मग हे गरीब लोक आहेत, हे गरीब का राहतात आणि श्रीमंत श्रीमंतच का होतात, तर त्यांनी त्याचा माइंडसेट केलेला आहे.
श्रीमंताचा माइंडसेट श्रीमंताचा असल्यामुळे, पुढे जाण्याचा असल्यामुळे तो तसा होतो आणि गरिबाचा माइंडसेट हा त्याच्या त्या आपली जी चादर आहे तेवढंच आपण करायचं, हेच असतं माइंडसेटमध्ये. तर माइंडसेट बदला आणि नवीन टेक्नॉलॉजी, नवीन स्किल्सचा वापर करा आणि आपल्या त्या जीवनामध्ये यश संपादन करा. मी एवढंच सांगेन. मी नोकरी करणारा आहे तरीसुद्धा मी नवीन नवीन, आता माझा वय वर्ष अठ्ठावन्न आहे, तरी पण मी नवीन स्किल्स शिकत असतो, नवीन काय काय टाकत असतो. बघा फायदा झाला तर. Thank you very much.